lagnanantar hoilach premच्या आजच्या भागामध्ये पार्थ आपल्याच गुंगीत असतो आणि त्याची आई बडबड करत असते आणि यावरती तो शांत बस म्हणून जोरात ओरडतो आणि नंतर त्यालाच त्याच्या वागण्याचा पश्चाताप होतो आणि तो त्याच्या आईला मिठी मारतो. त्याची आई म्हणते, अरे काही नाही, मीच जरा जास्त बोलत होते, कारण नंदिनी नाही आहे ना, मला तिच्याशी बोलायची सवय आहे. इकडे पार्थला काव्यासोबत जे झालं त्याचा खूप जास्त त्रास होत असतो, परंतु तो त्याच्या आईला काही सांगू शकत नसतो. त्याची आई सांगत असते की तू काळजी नको करू, सगळं व्यवस्थित होईल, काहीही माहिती नसताना. तेवढ्यात जीवा येतो आणि तिथे बसतो आणि म्हणतो, नंदिनी कुठे आहे, ती आणखी आली नाही आणि ती माझा फोन पण उचलत नाहीये. त्यावर त्याची आई सांगते की तिने मला केला होता आणि एकाला घरात कोणीतरी सांगितलं तर ठीक आहे. त्यावर त्याची आई पार्थला काव्याबद्दल विचारते की ती कधी येणार आणि तेवढ्यातच काव्या तिची बॅग घेऊन घरी आलेली असते. तिला बघून सगळ्यांनाच शॉक बसतो, कारण ती अचानक कशी आली हे माहिती नसतं. त्यावरती ती पार्थच्या आईला म्हणते की मला माफ करा, मी न सांगता गेले. त्यावरती त्याची आई म्हणते की तू येतानाही फोन करायला हवा होता आणि पण काही हरकत नाही, नाहीतर पार्थ आला असता तुला घेऊन जायला, बट काळजी नको करू, तू आलीच आहेस तर ये आणि आपण जेवूयात. जीवाला वाटतं की त्याचं लेटर वाचूनच ती आलेली आहे, परंतु तिला माहिती नसतं की त्याचं लेटर तिने फाडून टाकलेलं आहे. तिला तिची आई म्हणते की तुझ्या आवडीची उसळ बनवलेली आहे, जेवायला बस. तिला तिथं बसलेलं बघून पार्थ उठतो आणि म्हणतो की मला भूक नाही आहे तर मी नंतर जेवेन, कारण त्याला त्या घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवतात. हे पाहून त्याची आई म्हणते, तुला तर खूप भूक लागली होती, पण तो काहीही न बोलता तिथून निघून जातो. त्यानंतर तेवढ्यातच तिथे नंदिनी येते आणि जीवाला काही न बोलता त्याच्या आईला मी बाहेरूनच काहीतरी खाल्लेलं आहे असं म्हणून रूममध्ये निघून जाते. हे सगळं काय चालू आहे? पार्थही जेवला नाही, नंदिनीही जेवली नाही. त्यावरती त्याची आई जीवा आणि काव्याला म्हणतात की तुमच्या दोघांचं काही वादावादी किंवा काही बोलणं झालेलं आहे का त्यांच्यासोबत, की ते दोघेही असे वागत आहेत? पण दोघेही काहीही नाही झालं असं म्हणून तिथून निघून जातात. इकडे त्यांची आई रूममध्ये सगळं लिहून ठेवत असते की नेमकं काय वादळ आलेलं आहे पार्थच्या आयुष्यामध्ये. नंदिनी, जीवा, काव्या या सगळ्यांचं नेमकं काय चालू आहे, काय बिनसलं आहे आणि या सगळ्यांचा शोध कसा लावायचा. काही दिवसांपूर्वीच जीवानी जाळून घेतलं होतं, त्याचा काहीच माहिती नसतं. नंदिनी आता वेगळीच वागत आहे आणि पार्थही अचानक वेगळाच वागायला लागलेला आहे. या सगळ्या कोड्यांचं उत्तर ती शोधायचा प्रयत्न करत असते, परंतु तिला काही केल्या समजत नाही. नेमकं कोणाचा बरोबर, कोणाचा चूक, कोणाच्या आयुष्यात वादळ आलेलं आहे आणि कोण काय करत आहे याचाच त्यांना थांगपत्ता लागत नसतो. तरीही त्या सगळ्या गोष्टींचा जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न करतात.
परंतु त्याचा काहीही फायदा होत नाही. इकडे लग्नामध्ये कसं काव्याचं आणि पार्थचं जबरदस्ती लग्न झालेलं होतं हे त्यांना आठवतं आणि नंदिनीलाही जीवासोबतचं आठवतं. या विचाराने दोघेही खूप अस्वस्थ होतात. तो एक निर्णय त्या दिवशी सगळ्यांचंच आयुष्य बदलून टाकलेलं असतं. पार्थचं नंदिनीशी लग्न होणार असतं, परंतु नंदिनीला किडनॅप केल्यामुळं पार्थला काव्याशी लग्न करावं लागलेलं असतं आणि नंदिनीला जे आहे ते जीवासोबत लग्न करावं लागलेलं असतं. ते विचार करतात की लोक सगळेच जण म्हणतात की लग्नानंतर प्रेम होतं, पण ते खोटं आहे, कारण त्यांच्या आयुष्यात सगळं उलटं घडलेलं असतं. त्यांनी ज्यांच्याबद्दल लग्न झाल्यानंतर स्वप्न रंगवलेली असतात त्यांनीच त्यांना धोका दिलेला असतो आणि त्यांच्यापासून वेगळ्या होण्याचा प्रयत्न केलेला असतो. याचा त्या दोघांनाही खूप त्रास होत असतो. इकडे जीवा नंदिनीच्या रूममध्ये येतो आणि काव्या पार्थच्या रूममध्ये येते. ते दोघे एकमेकांना बघून काहीतरी निश्चय करतात आणि त्यांनी आणलेला डायव्होर्स पेपर बाहेर काढून नंदिनी जीवाला देते आणि पार्थ काव्याला देतो आणि ते दोघेही म्हणतात की आजपासनं मी तुम्हाला या नात्यातनं मुक्त करत आहे. तुम्हाला यापुढे कसलाही त्रास सहन करण्याची गरज नाही आणि तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. हा म्युच्युअल डायव्होर्स मी तुम्हाला देत आहे. हे पाहून काव्याला आणि तिकडे जीवाला खूप धक्का बसतो, कारण त्यांनी हे एक्सपेक्ट केलेलं नसतं. काय होणार पुढील भागात हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.